संजय मंडलिक साहेब यांच्या धनुष्यबाणासमोरील बटन दाबून त्यांना आशीर्वाद द्या, मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवा, ही विनंती करण्यासाठी आजच्या या सभेचं आयोजन केलेलं आहे. या सभेसाठी उपस्थित असणारे, ज्यांनी आपल्याला आता मार्गदर्शन केलं, या विभागाचे माजी आमदार चंद्रदीप नरके साहेब, भारतीय जनता पार्टीच्या किसान सेलचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय गणेशजी भेगडे, उपस्थित असणारे भगवानराव काटे, उत्तमरावजी कांबळे, मधुकर जांभळे, भारतीय जनता पार्टीचे आमचे हंबीरराव पाटील, दत्तात्रय मेडशिंगे, अजित पाटील, नामदेव काका, विश्वासराव पाटील, शिवाजीराव देसाई, बाळासाहेब देशिंगकर, अभय पाटील, सुवित पाटील, गावच्या सरपंच प्रज्ञाताई पाटील, व्यासपीठावरील सर्व सन्मान्य, उपस्थित असणारे सर्व ज्येष्ठ युवक, माता भगिनी, पत्रकार, छायाचित्रकार बंधू, 3 दिवसानंतर लोकसभेची निवडणूक होणार आहे आणि आपण या 10-15 दिवसामध्ये बघितलं असेल की आपल्या समोर या निवडणुकीमध्ये दोन पर्याय आहेत. एकीकडं मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज संजय मंडलिक साहेब उभे आहेत आणि दुसरीकडे काँग्रेसचे उमेदवार उभे आहेत. या 15-20 दिवसामध्ये आपण पाहिलं असेल, पेपर वाचला असेल, टीव्ही पाहिला असेल, आपल्या समोर जो पक्ष आहे, विरोधी पक्ष आहे, तो विकासावर कुठं बोललेला कुणी ऐकला असेल किंवा वाचला असेल तर जरा मला उठून सांगा. एक शब्द विकासावर बोलत नाही. संविधान बदलणार, लोकशाही धोक्यामध्ये, गादीचा मान, या असल्या सगळ्या गोष्टी ज्याचा या लोकसभेच्या निवडणुकीशी काही संबंध नाही, या सगळ्या गोष्टी ते बोलतात. बंधूंनो, ही निवडणूक खूप महत्वाची आहे आणि तुमचे रस्ते, गटर, लाईट, पाणी हे जी निवडणूक नाही आहे. ही निवडणूक हा देश कुणाच्या हातामध्ये द्यायचा हा विचार करणारी ही निवडणूक आहे. ही निवडणूक हा देश कोण सुरक्षित ठेवू शकतो तो विचार करणारी ही निवडणूक आहे. आणि सर्वात महत्वाचं, ही निवडणूक आपल्या मुलाबाळांचं भवितव्य कोण मजबूत करू शकेल, उज्ज्वल करू शकेल, ते सुद्धा विचार करणार आणि ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून आपल्या समोर जे दोन पर्याय आहेत, महायुती भाजपा आणि काँग्रेस. काँग्रेसनं 68 वर्ष या देशावर राज्य केलेलं आहे.
आणि आपण पाहिलं की एक भ्रष्टाचाराची मालिका, घोटाळ्यांची श्रृंखला तुम्ही सगळे विसरला असाल. 2G घोटाळा, 3G घोटाळा, कोळसा घोटाळा, चारा घोटाळा, डेक्कन हेराल्ड घोटाळा, कॉमनवेल्थचा घोटाळा, लँड घोटाळा, माइन घोटाळा, म्हणजे घोटाळे घोटाळे घोटाळे. 2004 ते 14 आपण रोज आपल्याला अशी सवय लागली होती की रोज टीव्हीला काहीतरी घोटाळ्याची बातमी यायची आणि आकडे असे असायचे, 10,000 कोटी, 20,000 कोटी, 50,000 कोटी. मग तो स्पेक्ट्रम घोटाळा झाला 1.5 लाख कोटीचा. मग त्याच्यानंतर 1.5 लाख कोटी आपल्याला असं वाटलं की वा वा मस्त एवढा मोठा घोटाळा. त्याच्यानंतर मग दुसरा एक घोटाळा आला तो कॉमनवेल्थचा 15,000 कोटीचा. मग आपण विचार केला 1.5 लाख कोटीचा हा काय छोटा आहे 15 लाख कोटीचा. अशा विवंचनेमध्ये आणि मानसिकतेत आपण भारतीय जगत होतो. आणि म्हणून 2014 साली आपण मोदींच्या हातामध्ये देश दिला. या 10 वर्षामध्ये मात्र या सरकारवर भ्रष्टाचाराचा एक नया पैशाचा काळा डाग नाही, हे या सरकारचं यश आहे. बंधू भगिनींनो, काँग्रेसला आपण 68 वर्ष सत्ता का दिली? कारण त्यांना माहिती होतं आपल्या भावनेशी कसं खेळायचं. विकासावर कधीच मतं मागितली नाहीत त्यांनी. प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांचा एकच नारा असायचा. स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू हे पहिले पंतप्रधान, त्यांनी नारा दिला काय? गरिबी हटाव. गरिबी हटाव म्हणले की आपण सकाळी आंघोळ केली की दनादन जाऊन पळत दनादन शिक्के मारे हातात, गरिबी हटाव. त्याच्यानंतर इंदिराजी आल्या, गरिबी हटाव. राजीवजी आले, गरिबी हटाव. PV Narasimha Rao आले, गरिबी हटाव. मनमोहन सिंग आले, गरिबी हटाव. गरिबी हटाव आपल्यासाठी लोकप्रिय नारा होता. अजून सुद्धा राहुल गांधी तेच सांगतायत. 4 दिवसापूर्वी तुम्ही त्यांची पत्रकार परिषद बघितली असेल, झटके में गरिबी हटाएंगे. काय कळालं नाही काय याचा अर्थ. आणि मग गरिबी हटावचा फक्त नारा एकीकडं आणि प्रत्यक्षात गरिबी हटवण्याचं कृती करणारे एकीकडे सरकार आपल्याला पाहायला मिळालं. 5-6 दिवसापूर्वी या पेपरला तुम्ही वाचला असेल, अमेरिकेच्या एका कंपनी JP Morgan कंपनीच्या सीईओनी जाहीर केलं की भारतामध्ये 25 करोड लोक गरिबी रेषेच्या वर आलेले आहेत. कशामुळे आले? काय कारण आहे? कारण या सरकारनं, मोदींच्या सरकारनं आपल्याला ज्या ज्या गोष्टींच्या आधारभूत गरजेचे असतील, मूलभूत गरजा असतील, त्या भागवण्याचं काम या सरकारनं केलं. मला वाटतं हंबीररावनी सांगितलं मगाशी, 4 कोटी 10 लाख लोकांना घरं दिली, 10 कोटी घरामध्ये सिलेंडर दिलं. आता 10 कोटी घरामध्ये सिलेंडर दिले की आपल्याला बरं वाटतं, सिलेंडर मिळालं, झालं, दिलं, सरकारनं दिलं. परंतु त्याच्या मागची स्टोरी कोणाला माहिती आहे का? आपल्या घरातल्या प्रत्येक आया बहिणीने, आमच्या सुद्धा आईने चुलीवर जेवण केलं, तुमच्या सुद्धा आईने आजीने चुलीवर जेवण केलंय.
परंतु आपण कधी विचार केला नाही. ती फुकणी फुकून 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 एक वेळचं जरी जेवण आमच्या माय भगिनीने केलं तर 10-20 सिगरेटचा धूर तिच्या पोटामध्ये जात होता. याचा विचार काँग्रेसने कधीच केला नाही. तो विचार मोदीजींनी केला आणि आता 10 कोटी घरामध्ये सिलेंडर दिलं. इथं बसणाऱ्या भगिनींना माहिती आहे, तुम्ही सुद्धा पूर्वी चुलीवर जेवण केलं असेल. आता जमेल का? आता होईल का फुकणीवर आपल्याला कुकर? बरं वाटतंय रस्त्यानं फिरताना, आता पुण्या मुंबईला जाताना हॉटेल दिसतात, चुलीवरचं जेवण, चुलीवरचं मिसळ, चुलीवरचं मटण. परंतु त्याच्या मागचा कष्ट किंवा त्याच्या मागं महिलांच्यावर होणारा जो त्रास होता याचा काँग्रेसने विचार केला नाही. 12 कोटी घरामध्ये शौचालय दिले. आकडा ऐकायला बरा वाटतो, 12 कोटी घरामध्ये शौचालय दिले. याचा अर्थ काय? याचा अर्थ 12 कोटी घरामध्ये शौचालय नव्हते. काय अवस्था होत असेल त्या घरच्या महिलांची? पुरुषांचं ठीक आहे, परंतु महिलांना पहाटेच्या पूर्वी प्रातर्विधी आवरायच्या आणि संध्याकाळ व्हायची, दिवस मावळायची वाट बघायची. किती प्रकारच्या आजारांना आमच्या महिला सामोर जात होत्या, त्याचा विचार काँग्रेसने केला नाही, त्याचा विचार मोदीजींनी केला आणि 12 कोटी घरामध्ये शौचालय दिले. आज 80 करोड लोकांना विनाशुल्क रेशन दिलं जातं. ग्रामीण भागात तर जवळजवळ सगळ्यांच्याच घरामध्ये मिळतं. मला सांगा, आपली भारतीय संस्कृती काय सांगते? आपण जर एखाद्या पाहुण्याकडे गेलो, पाहुण्यानं आपल्याला जेवण दिलं, एक वेळचं जरी जेवण आपण पाहुण्याकडे जेवलो तर आपल्या मनातून येतं की अन्नदाता सुखी भव. मनात येतंय आपल्या, कारण ती आपली संस्कृती आहे. मग एक वेळची भाकरी देणाऱ्यासाठी जर आपली संस्कृती हे सांगत असेल तर गेले 3 वर्ष आपल्याला भाकरी देणारे आणि पुढे 5 वर्ष आपल्याला भाकरी देणाऱ्यांसाठी आपण काय केलं पाहिजे? काय मागणी आहे त्यांची? आणि म्हणून बंधूंनो, आयुष्यमान भारत सारखं सुद्धा एक आरोग्याचं कार्ड आपल्याला दिलेलं आहे, ज्याच्यामुळे आपल्या आरोग्याचे खर्च वाचलेले आहेत, आपल्या औषध पाण्याचे खर्च वाचलेले आहेत. म्हणून आपले गरिबी रेषेच्या वर आपण आलेलो आहे. अशा अनेक घटना आहेत, अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्या सर्वसामान्यांशी निगडीत आहेत. नरके साहेबांनी ज्याचा उल्लेख केला, किसान सन्मान निधी 6,000 रुपये केंद्र सरकार आणि 6,000 रुपये राज्य सरकार, 12,000 रुपये थेट खात्यामध्ये, कुठलाही वशिला लागत नाही, कुठल्याही आमदार खासदारचं पत्र लागत नाही, तलाठी, तहसीलदार, कलेक्टरकडे आपल्याला फेऱ्या मारावे लागत नाहीत. 12,000 रुपये थेट तुमच्या खात्यावर. काँग्रेसनं 12 रुपये तरी कधी दिले का हो आपल्याला? परंतु हे मोदींचं सरकार देतंय, याची कुठेतरी उतराई करण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. हे सगळे आपले लोक आहेत. हे सरकार काम करत असताना समाजातल्या सर्व घटकांसाठी काम करतं. आणि नुसतं एवढंच नाही तर आज त्यांच्या कामामुळं भारताची उंची जागतिक पातळीवर वाढण्याचं काम झालेलं आहे. आपल्याला दिवाळी सोडून इतर उत्सव करायचे माहित नव्हते. आपल्याला दिवाळीलाच फक्त आपण फटाके उडवायचे, पंती लावायची, आकाश दिवा लावायचा, रांगोळी काढायचे. परंतु मोदीजींनी या 10 वर्षामध्ये अनेक अवसर आपल्याला दिले.
ज्यामध्ये आपण दिवाळी साजरी केली. उदाहरणार्थ राम मंदिर. राम मंदिर होईल असं कोणाला वाटलं होतं का हो? मला तर मी लहानपणापासून मी बघा ऐक, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे. आपण विटा पाठवल्या, सिमेंट पाठवलं, लोखंड पाठवलं, पावत्या फाडल्या, पण आमचे नातू पंतू तरी मंदिर बघतील का नाही ही शंका माझ्या मनामध्ये होती. परंतु सगळ्या कायदेशीर बाबी पूर्ण करून भव्य दिव्य असं ते मंदिर बनवलं. आपण सगळ्यांनी दिवाळी साजरी केली. केली का नाही? दिवाळी साजरी केली, गुढ्या उभा केल्या, रांगोळ्या काढल्या, पणत्या लावल्या. चंद्रयान 2चा उल्लेख झाला. आपल्यापेक्षा जगात कितीतरी प्रगत देश आहेत, कितीतरी प्रगत राष्ट्र आहेत, पण जगातल्या कुठल्याही राष्ट्राला जे जमलं नाही ते आपल्या भारतीय शास्त्रज्ञांनी करून दाखवलं. दक्षिण ध्रुवावर आपलं चंद्रयान उतरवलं, आपण दिवाळी साजरी केली. सूर्यकक्षेमध्ये आपलं चंद्रयान गेलं, आपण दिवाळी साजरी केली. अनेक अनेक अवसर आपल्याला असे त्यांनी देण्याचं काम केलं. आणि म्हणून जागतिक पातळीवर आपली उंची एवढी वाढवलेली आहे की आपण पाहिलं असेल की एका अमेरिकेसारख्या बलाढ्य देशाचे राष्ट्राध्यक्ष म्हणतात, "Modi is the boss." एक राष्ट्राध्यक्ष म्हणतायत, "Modi is the hero." एक पंतप्रधान म्हणतायत, "Modi is the rock star." एक पंतप्रधान तर आपल्या पंतप्रधानांच्या पाया पडले येऊन. बघितलं का तुम्ही टीव्हीवर? कधी ऐकलं होतं का असं की एका देशाचे पंतप्रधान दुसऱ्या देशाच्या पंतप्रधानाच्या पाया पडलेलं ऐकलेलं, बघितलेलं आपण कधी नाही. परंतु आपण पाहिलं आपल्या भारताच्या पंतप्रधानाच्या पाया पडले. का पडले ते? गिनी पपुआ म्हणून एक छोटासा देश आहे, 5-5.5 कोटी तिथली लोकसंख्या आहे. कोविडमध्ये त्या देशाला कुणीही वॅक्सिन दिलं नाही. मोदीजींनी 5.5 कोटी लोकांना मोफत वॅक्सिन दिलं आणि आमचा देश वाचला, आमच्या देशातले नागरिक जगले, म्हणून आदरापोटी ते मोदींच्या समोर नतमस्तक झाले. किती मान मोठा आहे आपला, किती अभिमान वाटला आपल्याला. काश्मीरमधलं 370 कलम, काश्मीरमधलं 370 कलम हटेल असं काय आपल्याला वाटत नव्हतं. कारण तुम्ही युट्यूबवरती भाषणं काढून बघा, काश्मीरचे जे नेते आहेत, फारुख अब्दुल्ला, मेहबूबा मुफ्ती, ओमर अब्दुल्ला, हे सांगायचं, "खून की नदियां बहेंगी." जर 370 कलमला हात लावला तर खून की नदियां बहेंगी, पत्थरों की बौछार होगी. काय झालं? लोकसभेमध्ये बिल आलं, अर्ध्या तासामध्ये पास झालं. एक बूंद की, म्हणजे एक रक्ताचा थेंब सांडला नाही, एक दगड कुठं निघाला नाही. ही मोदींची किमया आहे. ट्रिपल तलाक सारखा कायदा आणला, महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांनी काम केलं. अनेक अनेक गोष्टी अशा केल्या ज्याचा आपल्याला अभिमान वाटतो. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपल्याला या सगळ्यांचा विचार करावा लागेल. देश सुरक्षित आहे का नाही? तुम्ही बघितलं असेल, 2014 पूर्वी आपल्या भारतीय सैन्यांचा हाल करायचे, प्रतारणा करायचे, हल्ले करायचे, बॉम्बस्फोट करायचे. आणि मग त्यावेळेचे आमचे काँग्रेसचे पंतप्रधान काय करायचे?
अमेरिकेकडे किंवा युनोमध्ये जाऊन सांगायचे ते काश्मीरच्या बाबतीत असं होतंय आणि पाकिस्तानला समज द्या, ते विनंती करायचे युनोमध्ये जाऊन. आज तसं होतंय का? आज तुमच्या लक्षात असेल, पुलवामाचा हल्ला झाला, घुसून उरी आणि बालाकोटमध्ये 300-300 400-400 लोक त्यांचे सुपडा साफ करून आमचे सैनिक परत आले, कोणाला विचारायची गरज पडली नाही. उरी हल्ल्यामध्ये आपलं एक मिग विमान तिथं पडलं काश्मीरमध्ये जात असताना, पाकिस्तानमध्ये पडलं. विंग कमांडर अभिनंदन त्यांच्या ताब्यामध्ये सापडले. तुम्ही टीव्हीवर बघितलं, व्हिडिओ बघितले, 5-25 पाकिस्तानी सैनिक आपल्या विंग कमांडर अभिनंदनला लाता बुक्क्याने मारत होते, कपडे फाडले, त्यांना आनंद येत होता. परंतु आमच्या परराष्ट्र मंत्रालयाने मंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं, उद्या संध्याकाळी 4 वाजेपर्यंत जर विंग कमांडर अभिनंदन भारतामध्ये सुरक्षित आले नाहीत तर उद्या रात्री पाकिस्तान नावाचा देश भारतात जगाच्या नकाशावर दिसणार नाही, अशा पद्धतीचा इशारा दिला. इशारा दिल्यावर वाजत गाजत आमचे विंग कमांडर अभिनंदन भारतामध्ये आले. आपण सगळ्यांनी दिवाळी साजरी केली. तर असा एक नेता आहे बंधू भगिनींनो, ज्यांनी आपल्याला विकसित भारत याचं स्वप्न दाखवलेलं, याचा संकल्प केलेला. आपल्याला माहीतच नाही विकसित भारत काय असतं, आपल्याला माहित नाही, कारण आपण फक्त गरिबी हटवायच्याच मागे लागलो होतो. विकसित भारत करण्यासाठी त्यांनी सांगितले की आज जगामध्ये भारताची अर्थव्यवस्था ही जगामध्ये 5व्या नंबरवर आलेली आहे आणि येणाऱ्या 3 वर्षामध्ये आम्ही जपान आणि जर्मनीला पाठीमागे टाकून आम्ही तिसऱ्या क्रमांकावर येणार. सोपं आहे काय? जपान आणि जर्मनी सारखे बलाढ्य देश त्यांच्या अर्थव्यवस्थेला पाठीमागे टाकून आपण पुढे येणार, हे सोपं आहे का? परंतु एक सांगितलेलं आहे मोदीजींनी की आम्ही करणार, त्यासाठी मोदी की गॅरंटी दिलेली आहे. आणि मोदी की गॅरंटी तो सब पूरी दुनिया में चलती है, जगभर मोदींची गॅरंटी चालते. असा विकसित भारतचा संकल्प करणारा नेता पहिल्यांदा आपल्याला मिळालेला आहे. आणि या सगळ्या बाबींचा या निवडणुकीमध्ये आपल्याला विचार करावा लागेल. इथं बघतोय आम्ही स्थानिकचेच मुद्दे काय. परवा सभा झाली, त्यामध्ये माजी पालकमंत्री सतेज पाटील हे टीका करतायत. त्यामध्ये आम्ही काठी घेऊन उभा आहे. अरे का बाबा काठी घेऊन उभा आहे? पाया पडून माणसं मतं देणं झाले तर तुम्ही काठी घेऊन मतं मागताय का काय? त्यांनी सांगितलं गॅस सिलेंडरचे रेट वाढले, 400चं सिलेंडर 900 झालं, म्हणजे दुप्पट झालं. त्यांच्या 2 शाळा आणि कॉलेज आहेत, एक शांतिनिकेतन म्हणून शाळा आहे आणि DY Patil engineering college आहे. 10 वर्षापूर्वी त्या शाळेची फी 15,000 होती, आज ती त्यांनी 1 लाख केली. किती वाट सापट वाढवलेलं आहे. आणि इंजिनिअरिंग कॉलेजची फी 35,000 होती, ती आता 2 लाख झालेली आहे, 8 पट वाढवलेली आहे. ह्याचं उत्तर कोण देणार? आणि भाषणात उगाच सांगताय मी कसलेला पैलवान आहे, मी माती घेतलेली आहे, मी सोडणार नाही. अरे काय बाबा, तुमच्या घरात कुणी जोर बैठका मारल्यात का?
आणि मारले असतील तर एक 5-50 जोर बैठक मारून दाखवा लोकांना. तुम्ही काय म्हणाल ते आम्ही ऐकतो. हे कसले पैलवान आहे? मी कसल्याला पैलवान आहे, मी माती घेतली आहे, मी सोडणार नाही. अरे लोकांना नम्रतेनं मत मागा, लोक आहेत, लोक ऐकतील. परंतु अशा अशा पद्धतीची काहीतरी टीका टिप्पणी करायचं संजय मंडलिकांच्यावर होता. संजय मंडलिक फोन उचलत नाहीत म्हणून भाषणात सांगितलं. मी म्हणते बरं ठीक आहे बाबा, इथं कोण असा आहे का हो? महाराजांचा नंबर असणार इथं कोण आहेत का? काँग्रेसचे उमेदवार महाराज आहेत, त्यांचा आहे का नंबर कोणाकडे? मग आता तुम्ही कोणाला फोन लावणार? मी मंडलिकांना लावायचा असला तर फोन नंबर तर असेल, उचलला नाही उचलला नंबर तर आहे का तुमच्याकडं? भेटतील का तुम्ही गेला तर त्यांच्याकडे? हे सगळ्या बाबींचा विचार करण्याची गरज आहे बंधू, कारण हे काँग्रेसचे लोक हुशार आहेत. नरेटिव्ह सेट करण्यामध्ये, परसेप्शन क्रिएट करण्यामध्ये, आपल्याला भुलवण्यामध्ये ते हुशार आहेत. तर आपल्याला या निवडणुकीमध्ये भुलायचं नाहीये, आपल्याला त्यांच्या या अफवांवर बळी पडायचं नाहीये. आणि मी आपल्याला नम्रपणाने विनंती करतो की या देशामध्ये ज्या पद्धतीने विकास सुरू आहे, रस्ते होत आहेत, गटर लाईट्स होत आहेत, डॅम्स होत आहेत, ब्रिजेस होत आहेत, एअरपोर्ट्स होत आहेत, वंदे भारत सारखी एसी ट्रेन सुरू होते, बुलेट ट्रेन होणार आहे. या सगळ्या विकासाबरोबर कोल्हापूरमध्ये सुद्धा भरभरून निधी दिलेला आहे. नॅशनल हायवे होत आहे, स्टेट हायवे होत आहेत, आपलं कोल्हापूरचं विमानतळ झालं, कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनसाठी 45 करोड दिलेले आहेत, ई बसेस मिळत आहेत भरभरून. म्हणजे हे कधी आम्ही ऐकलं नव्हतं की एवढा कोटी रुपयाचा निधी सरकार देऊ शकतं, परंतु या 10 वर्षामध्ये कोल्हापूरमध्ये सुद्धा आपल्याला ते सगळं अनुभवायला मिळायला लागलेलं आहे. आणि हीच विकासाची यात्रा, हीच विकासाची गंगा पुढे नेण्यासाठी आपल्याला विकासाची मतलब आहे. आपल्याला बाकी कशाची ते लोकशाही, ते संविधान, हे सगळं म्हणजे खोटं आहे ते बोलतायत ते, त्याच्याशी आपल्याला काय घेणं नाही. आपल्याला विकासाची मतलब आहे. आपले चांगले शहर, ही गावं छोटी शहरामध्ये रूपांतर झाली पाहिजे. मुलाबाळांना आज रोजगाराची सुद्धा टीका केली. परवा ते गांधी मैदानमध्ये सभेमध्ये तिने रोजगार उपलब्ध नाही म्हणून टीका केली. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, 2014 पूर्वी प्रॉव्हिडंट फंड भरणारे देशात किती लोक होते तर ते 11 कोटी होते. म्हणजे 50 वर्षामध्ये, 60 वर्षामध्ये देशामध्ये प्रॉव्हिडंट फंड भरणारे कामगार 11 कोटी होते. आज 2024 मार्चचा जर आकडा काढून बघितला तर 17 कोटी लोक अधिकचे, म्हणजे 27 कोटी लोक हे आता प्रॉव्हिडंट फंड भरायला लागलेले आहेत. म्हणजे 17 कोटी लोकांना नोकऱ्या देण्याचं काम या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये झालेलं आहे. परंतु ते आपोआप पसरवत आहेत, नोकऱ्या नाहीत, अमुक नाही, तमुक नाही, शेतकरी सगळ्यांसाठी हे सरकार काम करतं. ही विकास गंगा, विकास यात्रा चालू ठेवण्यासाठी आपल्याला मोदीजींना पुन्हा पंतप्रधान बनवावं लागेल आणि त्यांना पंतप्रधान बनवायचं असेल तर या निवडणुकीमध्ये मंडलिक साहेबांना आपल्याला मतदान करावं लागेल. या निवडणुकीमध्ये, कोल्हापूरच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदीजींचं चिन्ह मात्र धनुष्यबाण आहे, नाहीतर मशीनवर जाऊन कमळ शोधत बसचेला.
धनुष्यबाण चिन्ह आहे, धनुष्यबाणाला आपण आशीर्वाद द्यावा. मंडलिक साहेबांना आपण 400 पारचा जो आकडा दिलेला आहे त्यामध्ये कोल्हापूरचा खासदार गेला पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावे तेवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
5,000 कट केलाय तुम्ही शिरसाला, ते सांगा जरा, बोला 2 मिनिटं. 5,000 बोलायचे साखर संघाने 5,000 कट केलं बोलायचं. 5,000 कुठलं 5-5 हजार वाढवले साखर संघावर कारखान्याने साखर संघाने 5-5 हजार घेतले ते बोला.